yawal शहरातील आसाराम नगर भागातील रहिवासी एक अठरा वर्षीय तरुणी ही आपल्या घरी सांगून गेली की मी faijpur शहरातील मधुकरराव चौधरी बी फार्मसी कॉलेजला जात आहे, असे सांगून ती कॉलेजला गेली आणि तेथून बेपत्ता झाली. ही तरुणी दिनांक बारा desember शुक्रवार रोजी दुपारी दीड वाजेला आपल्या घरी सांगून faijpurला गेली होती, मात्र ती घरी परतलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून faijpur police ठाण्यात दिनांक बारा desember शुक्रवार रोजी रात्री अकरा वाजून वीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहर आणि तालुक्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आता दर शनिवार रविवार sakali अकरा ते बारा या वेळेमध्ये महिलांसाठी माइंड फ्रेश प्रोग्राम घेतला जाणार आहे. हा प्रोग्राम मोफत असून एक तास स्वतःसाठी सकारात्मकतेकडे वाटचाल हा कार्यक्रम आहे. यामध्ये महिलांसाठी माइंड फ्रेश प्रोग्राम, महिलांसाठी Zumba activities, yoga activities, meditations, त्याचप्रमाणे विशेष एम डी डॉक्टर हे महिलांच्या समस्या जाणून घेतील आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील. तसेच आपल्या मुलांच्या करिअर संदर्भात मार्गदर्शन केले जाईल. महिलांचा आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन केले जाईल. तेव्हा महिलांनी एक तास स्वतःसाठी या कार्यक्रमात सहभाग नोंदवावा असे आवाहन मुख्याध्यापिका शीला तायडे यांनी केले आहे. yawal शहरातील विस्तारित भागात आसाराम नगर आहे. या आसाराम नगरातील रहिवासी प्रेरणा विजय कचरे वय अठरा वर्ष ही तरुणी आपल्या घरी सांगून गेली की मी faijpur शहरातील मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजला जात आहे असे सांगून घरून ही तरुणी निघाली आणि नंतर ती घरी परतलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून faijpur police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार ज्ञानेश्वर चौधरी करीत आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण अ, संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये अ, चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, अ, त्यांना अ, चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.